खोपट एस टी कार्यशाळा अतिक्रमणाच्या विळख्यात अडकली आहे. कार्यशाळा दुरुस्तीसाठी येणाऱ्या एस टी बससाठी बनवण्यात आलेल्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहनं पार्क करण्यात येत आहेत. त्यामुळे एस टी महामंडळाच्या गाड्यांना कार्यशाळेत येण्या जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. हा रस्ता महामंडळाच्या ताब्यात असतानाही स्थानिक वाहनचालकांच्या दादागिरीचा एस टी कर्मचाऱ्यांना सामना करावा लागतोय. खोपट एक येथील एस टी आगार एस टी महामंडळाचे ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाचे आगार आहे. या आगारातून सातारा, सांगली, अहमदनगर, सोलापूर यासह राज्यातील इतर जिल्ह्यांसाठी एस टी बसची वाहतूक होते. जिल्ह्यातील व्यस्त आगार म्हणून ते ओळखलं जातं. या आगारातून इतर जिल्ह्यात जाणाऱ्या गाड्यांच्या तपासणी आणि दुरुस्तीसाठी आगाराजवळच कार्यशाळा आहे. जिल्ह्यातील बहुतांश गाड्या इथे तपासणी आणि दुरुस्तीसाठी येतात. त्यामुळे या ठिकाणी सतत एस टी गाड्यांची वर्दळ असते. त्यामुळे महामंडळाचा हा रस्ता त्यांच्या वाहनांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. हा रस्ता चौपदरी आहे, मात्र त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणावर पानटपऱ्या, गॅरेजेसचं अतिक्रमण झालं आहे. गॅरेजसमोर दुरुस्तीसाठी एस टी महामंडळाच्या रस्त्यावरच गाड्या उभ्या केल्या जातात. इतर स्थानिक लोकांकडूनही या रस्त्यावर अनधिकृतपणे वाहनं पार्क केली जातात. त्यामुळे एस टीचा हा चार पदरी रस्ता पार्किंगमुळे एक पदरी झालाय. त्यावरून दुरुस्तीसाठी येणाऱ्या गाड्या कार्यशाळेत घेऊन जाण्यास चालकांना मोठ्या समस्येचा सामना करावा लागतोय. कार्यशाळेतून बाहेर येणारी एस टी गाडी आणि आता आत जाणारी एस टी गाडी एकाच वेळेला समोरासमोर आली तर कोंडी निर्माण होते. अशा वेळेला एका एस टी चालकाला त्याची गाडी मागे घ्यावी लागते. गाडी मागे घेत असताना इतर वाहन असेल तर रस्त्यावरील कोंडी आणखीन वाढते. त्यामुळे काही वेळातच या रस्त्यावर वाहनांची मोठी वाहतूक कोंडी होते. रस्ता महामंडळाच्या ताब्यात आहे, त्यावर इतर वाहनं अनधिकृतपणे पार्क केली जात आहेत. अशा वाहनांवर कारवाई करण्यासाठी आम्ही सुरक्षा विभागाला कळवतो, ते वाहतूक पोलिसांना कळवतात. तसंच अनधिकृत बांधकाम असेल तर सुरक्षा रक्षकांमार्फत ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडे तक्रार केली जाते.